नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे एस बी नॉलेज पुरवठा या यूट्यूब चॅनेलवरती. आज आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी येणारे जी के क्वेश्चन प्रश्न उत्तर बघणार आहोत. तर बघूया पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, महात्मा फुले यांना कोणत्या उपाधीने गौरवण्यात आले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. Option A Bharat Ratna, option B Mahatma, option C समाजसुधारक, ऑप्शन डी शिक्षणतज्ज्ञ. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा. प्रश्न दुसरा, महात्मा फुले यांची समाधी कोठे आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. Option A Mumbai, option B Pune, option C Satara, option D Kolhapur. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पुणे. प्रश्न तिसरा, सत्यशोधक समाजाचे प्रमुख उद्दिष्टे काय होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए हिंदू धर्माचा प्रसार, ऑप्शन बी समाजातील विषमता नष्ट करणे, ऑप्शन सी ब्रिटिश विरोध, ऑप्शन डी औद्यो औद्योगिक विकास. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी समाजातील विषमता नष्ट करणे. प्रश्न चौथा, फुले दाम्पत्यांचा कार्याचा मुख्य भाग कोणता होता? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए कृषी विकास, ऑप्शन बी स्त्री शिक्षण, ऑप्शन सी परकीय व्यापार, ऑप्शन डी स्वातंत्र्य. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी स्त्री शिक्षण.
प्रश्न पाचवा, सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांनी कोणत्या जातीतील मुलांसाठी शाळा सुरू केली? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए ब्राह्मण, ऑप्शन बी शूद्र आणि अतिशूद्र, ऑप्शन सी क्षत्रिय, ऑप्शन डी वैश्य. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शूद्र आणि अतिशूद्र. प्रश्न सहावा, फुले यांनी कोणत्या विषयी लिखाण केलेले नाही? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए गुलामगिरी, ऑप्शन बी शेती, ऑप्शन सी समाजशास्त्र, ऑप्शन डी भारतीय संविधान. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी भारतीय संविधान. प्रश्न सातवा, महात्मा फुले हे कोणत्या समाजातील होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए ब्राह्मण, ऑप्शन बी माळी, ऑप्शन सी महार, ऑप्शन डी कुणबी. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी माळी. प्रश्न आठवा, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. ऑप्शन ए बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन बी महात्मा फुले, ऑप्शन सी गाडगे बाबा, ऑप्शन डी लोकहितवादी. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा फुले. प्रश्न नववा, महात्मा फुले यांचा मृत्यू कधी झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. ऑप्शन ए अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद, ऑप्शन बी अकरा एप्रिल अठराशे ब्याण्णव, ऑप्शन सी पंधरा ऑगस्ट अठराशे एक्क्याण्णव, ऑप्शन डी वीस जानेवारी अठराशे त्र्याण्णव.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद. प्रश्न दहावा, महात्मा फुले यांनी कोणता धर्मग्रंथ टीकेच्या स्वरूपात अभ्यासला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Bible, option B Quran, option C Ved, option D Gita. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी वेद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.